देशभरात रविवारपासून व्यावसायिक गॅस सिलेंडर महागलेत. तेल कंपन्यांनी पुन्हा एकदा एल पी जी सिलेंडरच्या दरात वाढ करण्याची घोषणा केली आहे. मात्र ही वाढ केवळ एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरवरच करण्यात आली आहे. त्यामुळे चौदा किलोच्या घरगुती सिलेंडरच्या किमतीत मात्र कोणताही बदल सध्या तरी झालेला नाहीये. त्यामुळे सामान्यांना तात्पुरता का होईना पण दिलासा मिळाला आहे. नवीन किमती रविवारपासून म्हणजेच एक सप्टेंबरपासून लागू झाल्यात. एक सप्टेंबरपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत एकोणचाळीस रुपयांची वाढ करण्यात आली आहे. याआधी गेल्या महिन्यात म्हणजेच ऑगस्टमध्येही एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती वाढल्या होत्या. ऑगस्ट महिन्यात एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये साडेआठ रुपयांची वाढ करण्यात आली होती. त्यानंतर दिल्लीत सिलेंडरची किंमत सोळाशे बावन्न रुपयांच्या वर गेली. पण आजच्या वाढीनंतर दिल्लीत पण रविवारच्या वाढीनंतर दिल्लीत एकोणीस किलो गॅस सिलेंडरची किंमत आता सोळाशे एक्क्याण्णव रुपयांवर पोहोचली आहे. Indian oil company I O C एलनुसार नवीन दर रविवारपासून लागू झालेत. नवीन किमती लागू झाल्यानंतर एकोणीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरची किंमत कोलकात्यामध्ये सतराशे चौसष्ट रुपयावरून अठराशे दोन रुपये आणि चेन्नईमध्ये अठराशे सतरा रुपयावरून अठराशे पंचावन्न रुपयापर्यंत वाढली आहे. एकीकडे व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमती वाढत असताना दुसरीकडे राजस्थान सरकारने अडुसष्ट लाख कुटुंबांना मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. तिथे राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत समाविष्ट असलेल्या कुटुंबांना एक सप्टेंबरपासून चक्क साडेचारशे रुपयात घरगुती गॅस सिलेंडर मिळणार आहे. याचा थेट फायदा तिथल्या अडुसष्ट लाख कुटुंबांना मिळणार आहे. या योजनेचा लाभ राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा, बी पी एल आणि उज्ज्वला कनेक्शन धारकांना मिळणार आहे. महाराष्ट्रात सध्या आठशे दोन रुपयांना घरगुती गॅस सिलेंडर मिळत असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने लवकरच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती कमी होण्याची अपेक्षा बाळगायला हरकत नाही.